नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला धनुराशीविषयी राशी भविष्य सांगणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, उद्यापासून तुमचे आयुष्य खूप बदलणार आहे, कारण 13 डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यामध्ये अशा बातम्या तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत आणि अचानक तुमचं नशीब त्यामुळं चमकू लागणार आहे. तर तुमच्या आयुष्यात मिळणाऱ्या आनंदाच्या गोड व शुभ बातम्या कोणत्या ते धनुराशीच्या मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. तर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. धनुराशी एक अशी रास आहे जी आकाशाकडे बघून स्वप्न बघते, पण त्या स्वप्नांचा सत्य करण्यासाठी धाडसही तिच्यात असतं. तुमचं मन जितकं विशाल तितकं तुमची महत्त्वाकांक्षा व एखाद्यापेक्षा चांगलं जगण्यासाठी जन्मलेली नाही, तर तुम्ही स्वतःचा मार्ग स्वतः तयार करण्यासाठी जन्माला आला आहात आणि आता तोच मार्ग सुवर्णमय होणार आहे. कारण उद्यापासून तुमच्या आयुष्याच्या मार्गात किंवा तुमच्या नशिबात सर्वात तेजस्वी कालखंड असणार आहे. तर हे खरं आहे, कारण गेल्या काही दिवसामध्ये जे थांबलं होतं, जे अडकून पडलं होतं, ज्यावर तुमचे नियंत्रण नव्हतं, त्या सगळ्या गोष्टी आता एका नवीन दिशा मिळणार आहे. तर धनुराशीचं बाण नेहमी लक्ष्यावर असतो, पण योग्य वेळ नसेल तर तो बाण सोडणंही निरर्थक ठरतं. कारण आज विश्व तुम्हाला सांगते, वेळ आली आहे, आता बाण सोड. तुमच्या डोळ्यात आलेली जिद्द, मनात असलेले साहस आणि हृदयात असलेले स्वप्न या तीन गोष्टी उद्यापासून शुभ ऊर्जेशी एकत्र येणार आहेत. तर धनुराशीच्या मित्रांनो, उद्यापासून तुमच्यावर येणारे शुभ वेळ फक्त आर्थिक वाढ देणार नाही, तर तुमचं नशीब एका नव्या उंचीवर नेणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाच्या गोड बातम्या, अनपेक्षित संधी आणि चमकदार यश यांची मालिका सुरू होणार आहे. आजवर जेव्हा तुमचे संघर्ष खूप केले तेव्हा तुम्हाला वाटेल असेल की मी आणि माझ्यासोबत असं का घडेल, पण उद्याचा दिवस तुम्हाला सांगेल, माझं यश इथेच सुरू होणार आहे. तर धनुराशीचे लोक कोणतीही हार मानत नाहीत. ते थांबतात, विचार करतात आणि पुन्हा नव्याने उभे राहतात, अधिक ताकदीने आणि अधिक विश्वासाने. आणि आता विश्व तुमच्या या प्रयत्नांनाच मोठ्या प्रमाणात उत्तर देणार आहे. मग तयार राहा, कारण हा काळ साधा नाही. हा काळ चमत्काराचा, नवीन सुरुवातीचा आणि अनपेक्षित आनंदाचा असणार आहे. तर या महान शुभकाळात धनुराशीला काय काय लाभणार आहे हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर एक, आर्थिक उन्नतीचा महाशुभारंभ होणार आहे. धनु राशीच्या मित्रांनो, उद्यापासून तुमच्या आयुष्यात सोन्यासारखी तेजस्वी होणार आहे. विशेषतः हा काळ आर्थिक प्रगतीचा दरवाजा उघडणारा असणार आहे. ज्यामुळे धनुराशीच्या आर्थिक भाग्यात एक शक्तिशाली सकारात्मकतेची लाट येणार आहे. अचानक आलेली कमाई, प्रोजेक्ट किंवा कामासाठी मोठे पेमेंट मिळणे, व्यवसायात वाढ व नवा ग्राहक मिळणे, अडथळे हटून आर्थिक प्रवाह सुरू होणार आहे. कारण धनुराशीच्या मित्रांनो, तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. तर तयार रहा धनुराशीच्या मित्रांनो, भाग्य उद्यापासून खरंच चमकायला सुरुवात करणार आहे. 2, करिअरमध्ये प्रगतीचा नवा अध्याय सुरू होणार आहे. तर उद्यापासून तुमच्या करिअरमध्ये आकाशात तुमच्यासाठी एक गोष्ट दिसणार आहे, तो म्हणजे उदय, प्रगती आणि नवीन संधी. गेल्या काही दिवसात कामात अडकलेले, अवास्तव्यपणा किंवा थकवा जाणवत असेल. जितके प्रयत्न केले तरी हव्या त्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या नसतील. पण उद्यापासून विश्व तुमच्याकडे वेगळ्या नजरेने किंवा विश्व तुमचेच असणार आहे. नव्या संधी तुमच्याकडे येणार आहेत आणि नवी नोकरी शोधत असाल तर उद्यापासून हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. तुम्हाला जर इंटरव्ह्यू, ऑफर लेटर किंवा रेफरन्स काही अचानक हातात येऊ शकतं. व्यवसायात नवीन ग्राहक मिळणार, ऑर्डर मिळणार. धनुराशीच्या व्यावसायिकांसाठी हा काळ अलौकिक लाभदायक व अडकलेले करार मंजूर होणे, मोठा ग्राहक मिळणे किंवा नवा प्रोजेक्ट सुरू होणे याचे योग अत्यंत शक्तिशाली असणार आहेत. कारण धनुराशी मुळातच उत्साही, ऊर्जा असलेली एक ध्येयवादी रास आहे. 3, कुटुंबात गोड बातमी आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, उद्यापासून किंवा उद्याची सकाळ तुमच्यासाठी फक्त करिअर किंवा पैशापुरती शुभ नाही, तर कुटुंबाच्या आनंदासाठीही एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असणार आहे. कारण या उद्यापासून घरात शांतता, सुखकारक आणि आनंददायी ऊर्जा पसरू लागेल आणि कुटुंबातील वातावरण स्वतःच हलकं, प्रेमळ आणि उत्साही होईल. या वेळेनंतर तुम्हाला कुणाकडून अचानक गोड बातमी मिळेल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला मिळालेल्या यशाचा क्षण अनुभवायला मिळेल. नोकरी, परीक्षा, व्यवसाय किंवा एखाद्या मोठ्या कार्यातील विजय याची बातमी तुम्हाला उद्याच्या दिवसात ऐकायला मिळणार आहे. तर यामुळे घरातील तणाव कमी होणार. अलीकडे घरात काहीतरी तणाव, मतभेद किंवा अस्वस्थता असेल तर तीही परिस्थिती बदलणार आहे.
जोडीदाराशी धनुराशी तुमच्या जोडीदाराशी संबंध अधिक मधुर, नात्यात पूर्वी तणाव होता तर तो कमी होईल आणि जोडीदार प्रेमाने साथ देईल. उद्याचा दिवस सांगतो, कुटुंब हा तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद असणार आहे आणि उद्यापासून त्यात आनंदाची भर पडणार आहे. तर हा काळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत करेल आणि तुमच्यातील प्रेम वाढवेल आणि आपुलकी अधिकच वाढवेल. 4. प्रेम आणि नात्यामधील गोडवा, स्थिरता आणि अनपेक्षित आनंद. तर धनुराशीच्या मित्रांनो, उद्याची सकाळ तुमच्यासाठी भावनिक जगात विशेष प्रकाश आणि स्थिरता घेऊन येत आहे. कारण तुमचा शुभ काळ प्रेम, नातेसंबंध आणि मनशांतीसाठी अत्यंत लाभदायक आहे. यामुळे तुमच्या हृदयाला आजवर जे हवं आहे, ज्या नात्यात ऊब, समजूतदारी किंवा रिस्पॉन्सिव्हिटी कमी होती, ते सगळं उद्यापासून सकारात्मक वळण तुमच्या आयुष्यात येणार आहे. आणि उद्यापासून शुभ ऊर्जेमुळे हे बदल तुम्हाला स्पष्ट दिसतील. 5. मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि आतल्या शक्तीचा प्रचंड जागर होणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, उद्याची सकाळ फक्त बाहेरच्या जगात शुभ परिणाम घेऊन येत नाही, तर तुमचं मन, विचार आणि ऊर्जा यात एक वेगळीच ताकद घेऊन येणार आहे. आणि यामुळे तुम्ही पुन्हा ताजेतवानं होणार आहात. कारण तुमच्या मनातील ताण, दडपण कमी होणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, आज तुम्ही जे काही ऐकलं ते फक्त भविष्य नाही, ते तुमच्या नशिबाचा उद्या सुरू होणारा नवा अध्याय असणार आहे. कारण विश्व तुमच्या बाजूने फक्त उभं राहणार नाही, तर तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेऊ लागणार आहे. तुम्ही केलेली मेहनत, तुमच्या मनातील इच्छा आणि आत्तापर्यंत केलेला संघर्ष हे सर्व उद्यापासून फळ देण्यास सुरुवात करणार आहे. तर धनुराशी म्हणजे विजयाची रास. कितीही वेळा पडली तरी ही रास पुन्हा उभी राहते आणि प्रत्येक वेळी जास्त शक्ती, जास्त आत्मविश्वास आणि जास्त प्रकाश घेऊनच येते. तर हे आहे धनुराशीचे उद्यापासूनचे राशी भविष्य. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.